अकोले एज्युकेशन सोसायटीवर लोकशाहीचा आवाज बुलंद, अडुसष्ट सभासदांची सह्यांची मागणी, सभा बोलावण्याचा आग्रह. अकोले तालुका एज्युकेशन सोसायटी ही संस्था शिक्षण क्षेत्रातील एक मानबिंदू असून ती कोणत्याही राजकीय हस्तक्षेपापासून दूर राहावी, यासाठी तालुक्यातील अडुसष्ट सभासदांनी एकत्र येत विशेष सर्वसाधारण सभा बोलावण्याची अधिकृत मागणी केली आहे. या मागणीमागे उद्देश स्पष्ट आहे. संस्थेच्या कारभारात पारदर्शकता यावी, चुकीच्या निर्णयांना वाव राहू नये आणि ही संस्था खऱ्या अर्थाने सर्वसामान्य जनतेचीच संस्था राहावी. सभासदांनी दोन प्रमुख मुद्द्यांवर चर्चा व निर्णय घेण्यासाठी सभा तीस जून दोन हजार पंचवीस पूर्वी घेण्याची मागणी केली आहे. संस्थेच्या घटनेत तात्काळ बदल करून निर्णय प्रक्रिया लोकशाही पद्धतीने पार पडावी. नवीन सदस्यत्व प्रक्रियेसंदर्भात स्पष्ट धोरण ठरवून तातडीने कार्यवाही व्हावी. या पार्श्वभूमीवर संस्था ही राजकीय अड्डा न बनता सर्वसामान्य विद्यार्थ्यांसाठी, शिक्षकांसाठी आणि पालकांसाठी काम करणारी संस्था राहावी, हा या मागणीचा मुख्य हेतू आहे. शिक्षणाच्या पवित्र मंदिरावर कोणाचेही गालबोट लागू नये, हीच लोकशाही मानसिकतेची खरी जाणीव आहे. अकोले तालुक्यातील अशा प्रकारच्या अनेक सर्व घडामोडी, अपडेट्स आणि विशेष कार्यक्रमांची माहिती मिळवण्यासाठी आजच अकोले नाईन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
ग्रामीण तरुणांसाठी सुवर्ण संधी. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन अकोले नर्सिंग कॉलेजमध्ये प्रवेश सुरू. विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना आरोग्य क्षेत्रात करिअर घडवण्याची उत्तम संधी. कमी खर्चात उत्कृष्ट शिक्षण, शंभर टक्के नोकरीची हमी आणि अनुभवी मार्गदर्शन ही तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सुवर्णद्वार आहे. जी एन एम कोर्ससाठी प्रवेश सुरू, जागा मर्यादित. मोफत मार्गदर्शन, उत्तम हॉस्पिटल सुविधा, मुलींना वसतिगृह, नोकरीची हमी. वेळ घालवू नका, आजच संपर्क करा. चौऱ्याण्णव वीस पंच्याऐंशी साठ सोळा, त्र्याण्णव शून्य नऊ चौदा एकोणसाठ शून्य नऊ आणि शहाण्णव तेवीस ब्याण्णव एकाहत्तर सत्याहत्तर. पहिला विश्वास, शेवटची आशा. हरिश्चंद्र मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल अकोले. सर्पदंश व इतर विषबाधा, डायलिसिस, लॅबवर ब्लड स्टोरेज, रक्तसाठा, स्त्रीरोग, बालरोग, चोवीस तास सेवा, स्वच्छ व सुसज्ज सुविधा, कॅशलेस उपचार, महात्मा ज्योतिबा फुले योजना अंतर्गत रुग्णसेवा. डॉक्टर एम के भांडकोळी, डॉक्टर सौ ज्योती भांडकोळी. जी एन एम कॉलेजचे ॲडमिशन सुरू. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन, आरोग्य सेवेची सुरुवात इथूनच. हरिश्चंद्र हॉस्पिटल, जीव वाचवण्याचं ठिकाण. संपर्क ब्याण्णव सव्वीस बावन्न साठ सोळा.